सोयगावमध्ये अब्दुल सत्तार यांचे वर्चस्व कायम, खरेदी विक्री संघावर शिवसेनेचा झेंडा. सोयगाव प्रतिनिधी गुलाब मामू शेख. सोयगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत आमदार अब्दुल सत्तार यांच्या नेतृत्वाखालील शेतकरी सहकार विकास पॅनलने आज तीस जून दोन हजार पंचवीस रोजी दणदणीत विजय मिळवला. काल रविवार एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या या निवडणुकीत शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उबाठा गट यांनी एकत्र येत भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी प्रणित पॅनलला सरळ लढत दिली. सतरापैकी तेरा जागा जिंकून अब्दुल सत्तार यांच्या पॅनलने स्पष्ट बहुमत मिळवले, तर भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित पॅनलला केवळ चार जागांवर समाधान मानावे लागले. सहकार क्षेत्रावर अब्दुल सत्तार यांचे निर्विवाद वर्चस्व. विधानसभा निवडणुकीनंतर सोयगाव तालुक्यात खरेदी विक्री संघाच्या निमित्तानं ही पहिलीच निवडणूक पार पडली. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी जोरदार प्रचार केला होता, परंतु मतदारांनी आमदार अब्दुल सत्तार यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत शेतकरी सहकार विकास पॅनलला विजयी केले. या विजयामुळे सहकार क्षेत्रावरही आमदार अब्दुल सत्तार यांचे निर्विवाद वर्चस्व सिद्ध झाले आहे. शिवसेनेची एकजूट ठरली निर्णायक. या निवडणुकीत पक्षभेद बाजूला सारून केवळ सहकार क्षेत्राच्या हितासाठी शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उबाठा गट यांनी एकत्र येऊन निवडणूक लढवली. आमदार अब्दुल सत्तार यांच्यासोबत शिवसेना उबाठाचे जिल्हाप्रमुख राजेंद्र राठोड आणि दोन्ही शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मतदारांच्या भेटी घेऊन शेतकरी सहकार विकास पॅनलला विजयी करण्याचे आवाहन केले होते, ज्याला मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिला. मतमोजणीनंतर जल्लोष. सोयगाव तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीत एकूण दोन हजार चारशे पंचवीस मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. एक जागा बिनविरोध झाल्याने उर्वरित सोळा जागांसाठी रविवार रोजी मतदान झाले आणि आज सोमवार रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर करण्यात आला. सहकारी संस्था मतदारसंघातून शिवसेना शिंदेगटचे लहाने भगवान कौतिक यांची बिनविरोध निवड झाली होती. आज सकाळी मतमोजणी होताच आणि निकालाची घोषणा होताच आमदार अब्दुल सत्तार यांच्या सोयगाव येथील जनसंपर्क कार्यालयासमोर शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. विजयी उमेदवारांची यादी. शेतकरी सहकार विकास पॅनलचे विजयी उमेदवार प्रभाकर दयाळराव काळे, सहकारी संस्था. संजय काशीनाथ निकम, वैयक्तिक मतदारसंघ बनोटी. सुभाष अजबराव बोरसे, वैयक्तिक मतदारसंघ बनोटी. संजय काशीनाथ निकम, वैयक्तिक मतदारसंघ बनोटी. लहाने भगवान कौतिक, बिनविरोध सह संस्था. राधेश्याम जगन्नाथ जाधव, वैयक्तिक मतदारसंघ फरदापूर. रंगनाथ रामदास वराडे, वैयक्तिक मतदारसंघ फरदापूर. गुलाबसिंग देवसिंग पवार, सहकारी संस्था मतदारसंघ फरदापूर. चंदाबाई शिवदास राजपूत, महिला राखीव मतदारसंघ. प्रतिभा धरमसिंग सोळंके, महिला राखीव मतदारसंघ. भारत बाबूराव तायडे, अनुसूचित जाती जमाती मतदारसंघ. मोतीराम नारायण तेली, इतर मागासवर्गीय मतदारसंघ. राजेंद्र पेलाद राठोड, विमुक्त जाती भटक्या जमाती विशेष मागास प्रवर्ग मतदारसंघ.